फ्रेंड नमस्कार मित्रांनो. तर काय म्हणताय आज आमचा काय झालं? सहाचा व्हिडिओ नाही आला. कारण बनवायलाच वेळ भेटला नाही आहे. कामच इतके पुरले की व्हिडिओच बनवला नाही मित्रांनो आम्ही. तर आता हा साडे दहाचा व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. तर चला इथे मी करते आता स्वयंपाक. स्वयंपाकात तिकडे लावले वरण. आता इथे करते मी खारं वांग. मस्त लागतं. मला तर वांगे म्हटलं की खूप आवडतात. बघा असं मस्तपैकी भरून घेतलंय. आणि आता हे तेलामध्ये फोडणी टाकणार आहे.
बघा मित्रांनो मम्मीने आता इथं वरणाला फोडणी टाकली आहे
हा इथे वरणाला फोडणी दिली मित्रांनो. तिथे नाही दोन्ही केले.
हिरवी मिरचीची केली आज वरण.
हिरवी मिरचीचं वरण पण केले. आता ही मिरची मी ना तळणार आहे. मस्तपैकी फ्राय करणार आहे. मला मिरची ना फ्राय करून खूप आवडते.
तनिष्का बघा फ्रीजचं पाणी पिते फ्रीजचा दरवाजा उघडा ठेवून.
हा. हा.
बघा आणि इथं खाटवर किती खेळणे मांडले तिने.
आजचा आमचा
अर्धा कॉट तर तिनेच घेतलाय. तिथं पप्पा पुस्तक वाचताय देवाच्या.
तर मित्रांनो इथे चाललाय माझं वरण. माझ्या वरणाला फोडणी टाकली आहे. आणि इतकं गरम होते नको वाटते गॅस जवळ तर थांबायलाच नको वाटते. पण काय म्हणा दोन चार दिवस अजून नवरात्रामध्ये आम्ही भात खात नाहीये. पण भात बनवायचं नाही तर आमचा संडे स्पेशल खिचडी भात.
नाही तर आज खिचडी भात.
ते बनवलं असतं. पण आता त्यात टाकली वांगी भरून झाली. आता वरण झालं वरण हे काढून घेणार आहे. आणि मस्तपैकी भूक पण लागली. आज काय झालं? दूध संपल्यामुळे मी चहा घेतलाच नाही. काय झालं? सरबत केलं आम्ही दुधाचा. म्हणून चहाच पिलो नाही. तर आता म्हटलं जाऊ दे एका दिवशी नाही नाही तर पण ती जी तलफ आहे ना चहाची ती जातच नाही. असं वाटतं चहाच पाहिजे. तर आता मी काय
म्हणून आता दूध आणायचं चहा बनवून प्यायचं.
नाही नाही आता चहा वगैरे नाही. आता शिळ्या चपात्याचं काय करणार आहे मी? पापडगत फ्राय करणार आहे.
तळणार.
ते आपल्याला खूप आवडतात. तर मी ते बनवणार आहे.
बघा मित्रांनो हे तर पापड तळणे चालू आहे. पापड नाही चपाती चपाती.
ए पापड नाही. हे चपाती आहे शिळ्या चपात्या होते. ह्यांना लागली भूक पोरांना. तर म्हटलं आता ह्यांना तळून खूप आवडतात असे आणि हे छान पापडगत लागतात. म्हणून म्हटलं तवर हा तवर तुम्ही हे खावा.
मस्त होतात क्रिस्पी.
मग नंतर मी बनवते स्वयंपाक. कोणी मी मागे पण नाही असं दाखवलेलं होतं. कोणी कोणी बनवले कोणी कोणी तळले सांगा मित्रांनो कमेंट्समध्ये की तुम्ही काय असं तळलं आहे का नाही.
उरलेल्या चपात्यांचा वापर होतो मित्रांनो.
हा म्हणजे त्या उन्हाळ्याची सध्या कडक पण होऊन जाते आणि असे मुलांना पण आवडते. तर बघा छान लागते खायला लई कडक पण होती पापड बघा कसं हे पहा.
कुरुम कुरुम.
हम्म आणि ह्याच्यावर मीठ मिरची टाका मी तर काहीच टाकत नाही तशीच देते.